ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
हो, त्याला काय फोटो वगैरे काढून मला सांगितलं पाहिजे.
हे आहे सिद्धनाथाचे, आपले भोजलिंगाचे डोंगर आणि या डोंगरामध्ये भोजलिंगाचे देवस्थान आहे. भोजलिंग हे आपल्या बळीराजाच्या शृंखलेतील या विभागाचे क्षेत्रपालक आहेत आणि या क्षेत्रपालांनी या विभागातील जनतेचं रक्षण केलेलं आहे, जनतेचा सांभाळ केलेला आहे. अशा प्रकारचं हे भोजलिंगाचे मंदिर या घाटातून पूर्वी 20 वर्षापूर्वी हा घाट नव्हता आणि या डोंगरावर जाण्यासाठी एक पाऊल वाट होती. या पाऊल वाटेवरून भक्त मंडळी या ठिकाणी येतात आणि आपलं नवस बोलतात. या ठिकाणी हा भोजलिंग जो आहे तो प्युअर शाकाहारी आहे, परंतु त्याच्या शेजारी जे दैत्य आहेत, म्हसोबा वगैरे आहेत, तर त्यांच्यासाठी हा मांसाहारी नैवेद्य केला जातो आणि त्या निमित्ताने या विभागातील लोक एकत्र येतात, कारण हा भाग अतिशय दुर्गम आणि दुष्काळी पर्जन्य छायेतील भाग म्हणून ओळखला जातो. या भागामध्ये पाऊस हा कमी पडतो. साधारण 14, 15, 16 इंच ते 18 इंच, कधी कधी 20 इंच पाऊस होतो. यावर्षी या ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे, कारण भारतामध्येच पूर्णपणे पाऊस झालेला आहे. 6 महिने पावसाळा होता यावर्षीचा. यामुळे इथं या घाटात सुद्धा, दुष्काळी प्रदेशात सुद्धा काही जंगलाची झाडं अतिशय चांगली दिसत आहेत. काही झाडं तर असे आहेत की बिगर पाण्याची सुद्धा या ठिकाणी तग धरतात.
काठीचं चांग भलं, भोजलिंगाचं.
या घाटातून दररोज 5-1 हजार लोकांची ये जा होत असते. त्यासाठी या घाटाचे सुधारणा होणे, डांबरीकरण होणे अतिशय गरजेचं आहे. या भागातील आमदार माननीय जयकुमार गोरे साहेब हे या ठिकाणी 2009, 2014, 2019 आणि 2024 ही त्यांची चौथी टर्म आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की लवकरच या घाटाचं नूतनीकरण केलं जाईल, याच्यावर डांबरीकरण केलं जाईल आणि मंदिराचंही जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, तीही पूर्ण केलं जाईल. या ठिकाणी हे असं जरा थोडंसं फिरवत आणसं हे सगळं असं जत्रा असे सगळे जरा थोडेसे फिरवून आण.
काय माहित आता.
हाताने मदत करावी. ज्यांना कोणाला मदत करावी असेल त्यांनी सरळ हाताने मदत करावी. भुजलिंग बाबा, रे बाबा, अज्ञान बाळ मशा खात 33 कोट देव आणि 56 कोट ऋषी. स्टँडमध्ये ठेवा द्या. मंदिरासमोर शिरू नका.
या तुमचे फोटो काढ. या की अण्णा फोटो काढ. हे बंद करू का? भोजलिंगाचे डोंगर घाट उतार. वा वा. हा एकदम अवघड घाट आहे आणि यावर्षी पाऊस भरपूर झालेला आहे, त्यामुळे हे पावसाचं पाणी अडवण्यासाठी असे बांध घातलेत, नाही तर ह्याच्यावरनं पाणी गेलं, एकदम जोरात पाणी येतं इथं एकदम. आता खाली दरीमध्ये धुकं पडलेलं दिसत आहे. हे भोजलिंगाचे डोंगर आहेत.
गाडी का म्हणून?
हे भोजलिंगाच्या डोंगरावर विहंगम दृश्य.
माती जास्त लावलेली आहे.
आपलं
पूर्वी हा घाट नव्हता, त्यावेळेला ह्या डोंगरातील एक पाऊल वाटेने सर्व भक्त लोक इथं येत होते. प्रत्येकजण हे या भोजलिंगाच्या डोंगरावर हे कुळदैवत आहे. या येथील 10-12 जिल्ह्यातील आणि शेजारच्या कर्नाटक राज्यातील सुद्धा लोक ह्यात येतात. हा भाग दुष्काळी आहे. कमी भागाचा पाऊस पडतो इथं. फारच कमी पाऊस म्हणजे 14, 15, 16, 18 इंच, कधी 20 इंच असा हा पाऊस संपूर्ण वर्षामध्ये पडतो. त्यामुळे दुष्काळी भाग असल्यामुळं
पाया पडायचं झालं माझं पाच.
या भागातील जास्तीत जास्त लोक रोजगाराच्या शोधासाठी पुणे, मुंबई, सुरत, अहमदाबाद, बँगलोर, हैदराबाद अशा मोठ्या शहराकडे, संपूर्ण भारत देशातील मोठ्या मोठ्या शहराकडे येथील तरुण कामाच्या शोधामध्ये गेलेले आहेत आणि त्यांच्या दोन दोन चार चार पिढ्या ह्या तशा गाव सोडून बाहेर गेलेल्या आहेत. तर त्या ह्या भोजलिंगाच्या यात्रेसाठी ही यात्रा वर्षभर असते. आपापल्या मर्जीनुसार ही यात्रा असते आणि ह्या यात्रेमध्ये
भरपूर होत्या.
दसऱ्याला मुख्य यात्रा, सासनांची यात्रा इथं दसऱ्याला असते.
ती एक.
वर्षभर बाकी भक्तगण लोक येतात.
कायम चालू असते ग.
आणि हा जो भोजलिंग आहे तो पूर्ण शाकाहारी आहे, परंतु त्यांचे जे पारेकरी वगैरे आहेत त्यांच्यासाठी मांसाहारी नैवेद्य केला जातो.
मनाचं मनाचं कायम चालू असते.
त्याबरोबर हे सगळं भक्तगणसुद्धा मांसाहारी नैवेद्य खातात. त्यानिमित्ताने हे सगळं सर्व भक्त गाव सोडून गेलेले या ठिकाणी दरवर्षी येतात. गावाकडीलही लोक येतात आणि गेट टुगेदर म्हणून या ठिकाणी सर्वांची इथं एकत्रित भेट होते.
हा जवळजवळ खंडाळा घाट इतका जो उंच आहे तशाच उंचीवरचा हा घाट आहे. जवळजवळ समुद्र सपाटीपासून हे डोंगर 750 मीटरच्या उंचीवर आहेत आणि 750 मीटर उंचीच्या वरच्या पृष्ठभागावर हा प्लेन 1-2 किलोमीटर बाय 6 किलोमीटर असा हा परिसर वर प्लेन आहे. एका भक्ताने हा घाट केल्यामुळं सर्वांची येण्या जाण्याची सोय झालेली आहे. हा साधा घाट केलेला होता. त्यानंतर आमदार जयकुमार गोरे यांनी आपल्या फंडातून काही पैसे घालून हा घाट केलेला आहे. आता या घाटाला जयकुमार गोरे साहेब हे राज्याचे ग्रामविकास मंत्री झालेले आहेत. त्यामुळे याला भरीव निधी त्यांनी मंजूर केलेला दिसत आहे. थोड्या दिवसात या ठिकाणी या घाटाचे काम चांगले होऊन घाटाला आत्ता डांबरीकरण थोड्या दिवसात केले जाईल असे म्हटले जाते. त्यामुळे या घाटाच्या सुधारणा चालू आहेत. चांगल्या प्रकारे भक्तांना येण्या जाण्यासाठी याची सोय होणार आहे. हे भोजलिंगाचे डोंगर हे सह्याद्री डोंगर रांगेतील शिंगणापूरचे डोंगर आणि त्याचे उपडोंगर अशापैकी सह्याद्रीचा हे उपडोंगराचा हा भाग आहे. आणि या ठिकाणी बळीराजाच्या शृंखलेतील हा भोजलिंग म्हणजे या क्षेत्राचा क्षेत्रपाळ, म्हणजे या क्षेत्राचा संरक्षणकर्ता. या संरक्षणकर्ता असल्यामुळं या येथील जे लोक आहेत ते तिकडल्या बाजूला घेऊ नको रे, तिरकी घे की तू अशी सरळ कशाला घेते?
केलं ना.
क्षेत्रपाळ म्हणून यांना सर्व लोक मानतात आणि हे कुळदैवताचं दरवर्षी यात्रा प्रत्येकजण आपापल्या परीने करत असतो. त्याचबरोबर लग्न शुभकार्याच्या अगोदरही आणि शुभकार्याच्या नंतरही या भोजलिंगाच्या डोंगरावर सर्व त्यांचे भक्तगण कुळदैवत म्हणून मान्यता प्राप्त झालेले हे डोंगर. या डोंगराच्या ठिकाणी भोजलिंगाचं अतिशय सुंदर मंदिराचं बांधकाम चालू आहे. नयनरम्य हे ठिकाण आहे. एक वेळ आपण या स्थळाला भेट द्यावी.
हे स्थळ अतिशय सुंदर, स्वच्छ आणि प्रेक्षणीय असं स्थळ. या ठिकाणचं आल्हाददायक वातावरण, या वातावरणामध्ये प्रत्येकाने एक वेळ येऊन जावे अशीच इच्छा सर्वजण प्रकट करत आहेत आणि प्रत्येकजण दरवर्षी आपापल्या परीने येत असतो आणि जमल त्या पद्धतीने यात्रा करत असतो. असे हे भोजलिंगाचे डोंगर आणि इथं ह्या डोंगराचा घाट परिसर अतिशय दुष्काळी भागातील हा डोंगर असला तरी यावर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे इथं चांगली हिरवळ दिसत आहे. धन्यवाद. जय भोजलिंग बाबा. भोजलिंग बाबाचं चांग भलं, भोजलिंगाचं चांग भलं, भोजलिंगाच्या घोड्याचं चांग भलं. मी शंकरराव लिंगे, दीनबंधू न्यूज, ShivKranti TV संपादक. हा भोजलिंगाचा डोंगर येण्याचा परिसराचा हा वृत्तांत आपण सर्वांनी एक वेळ ऐका. धन्यवाद.